नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. येणारा श्रावणी सोमवार हा दुसरा श्रावणी सोमवार आहे. दुसऱ्या श्रावणी सोमवारी शिवमूठ म्हणून तीळ वाहावे. हा व्हिडिओ जर तुम्ही रील्समध्ये पाहत असाल आणि संपूर्ण माहिती समजली नाही तर याचा पूर्ण व्हिडिओ आमच्या पेजवर तसेच यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहाच्या प्रभावामुळे आणि शुभयोगामुळे दुसरा श्रावणी सोमवार भगवान महादेवांच्या कृपेने पाच राशींच्या व्यक्तींना सौभाग्याचा दिवस असणार आहे. जीवनात प्रगतीची दिशा मिळेल, नशीब साथ देईल. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात या राशींबद्दल. पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींना दुसरा श्रावणी सोमवार अतिशय शुभ ठरू शकेल. करिअरमध्ये प्रगतीच्या चांगल्या संधी मिळतील. जीवनामध्ये प्रगतीची नवीन दिशा मिळेल. नोकरदार लोकांना अधिकारी आणि सहकाऱ्यांशी चांगले संबंध निर्माण होतील. अनेक दिवसांपासून रखडलेले कामे भगवान शंकराच्या कृपेने पूर्ण होतील. अडथळे दूर करण्यासाठी सोमवारी व्रत करून शिवलिंगावर गौरीशंकर रुद्राक्ष अर्पण करावा. सकाळ संध्याकाळ शिवमंदिरात रुद्राक्षाच्या माळेने मंत्र महामृत्युंजय मंत्राचा यथाशक्ती जप करावा. दुसरी रास आहे कर्क राशी. कर्क राशीच्या व्यक्तींना दुसरा श्रावणी सोमवार लाभदायी ठरू शकेल. शुभ योगांच्या प्रभावामुळे आर्थिक करिअरमध्ये खूप लाभ मिळण्याची शक्यता आहे. मन आध्यात्मिक कार्यात गुंतले जाईल. नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणांना चांगली बातमी मिळू शकेल. कुटुंबातील चंद्राची स्थिती मजबूत होण्यासाठी सोमवारी पांढऱ्या रंगाचा समावेश कर असलेल्या वस्त्र परिधान करा. सिंह राशीच्या व्यक्तींना दुसरा श्रावणी सोमवार शुभ ठरू शकेल. भगवान शिवाच्या कृपेने व्यवसायात चांगला वाढ होऊ शकेल. अडकलेले पैसा मिळू शकतील. मुलांची प्रगती पाहून मन प्रसन्न होईल. उत्पन्नात चांगली वाढ होईल. विद्यार्थ्यांना शिक्षणात चांगले परिणाम मिळतील. चौथी रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींना दुसरा श्रावणी सोमवार आनंददायी ठरू शकेल. भगवान शंकराच्या कृपेने संपत्तीत वाढ होण्याचे मार्ग सापडून येतील. नोकरदारांना अधिकाऱ्यांना चांगले सहकार्य मिळेल. पाचवी रास आहे मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींना दुसरा श्रावणी सोमवार खूप फलदायी ठरू शकेल. शुभ योगाच्या प्रभावामुळे कामाच्या ठिकाणी चांगले स्थान मिळेल. कुटुंबातील शांतता आणि आनंदी राहील. शिवलिंगावर दूध, पाणी, दही, बेलपत्र, अक्षता, गंगाजल इत्यादी अर्पण करून पूजा करावे. अशाच नवन प्रकारच्या नवनवीन माहितींसाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका.